Mahashivratri निमित्ताने उमराणे रामेश्वर नगरीत घुमलाय हर हर महादेवाचा गजर, शिवभक्तांचा भरला मेळा. महाशिवरात्री निमित्ताने उमराणे येथे बुधवारपासून यात्रेला मोठ्या उत्साहात प्रारंभ झाला. सकाळपासूनच रामेश्वर मंदिरात दर्शनासाठी भाविकांनी रांगा लावल्याने मोठी गर्दी झाली. उमराणे येथे गेल्या अनेक वर्षाची परंपरा असलेल्या यात्रा उत्सवाला आज दिनांक 26 फेब्रुवारी बुधवारी पहाटेपासून मोठ्या उत्साहात प्रारंभ झाला. महाशिवरात्रीच्या पर्वकाळात सकाळपासूनच भाविकांची मोठी रेलचेल दिसून आली. उमराणे येथील जागृत देवस्थान श्री रामेश्वर मंदिरात सकाळपासूनच अभिषेक व पूजा अर्चनासाठी मोठी गर्दी होती. अनेक वर्षापासून पूर्वीची परंपरा या रामेश्वर मंदिराला लाभली आहे. तर नूतन मंदिराचे बांधकाम प्रगतीपथावर चालू असून भाविकांकडून मोठी आर्थिक मदत भगवान रामेश्वराच्या मंदिराला मिळत आहे. तसेच रामेश्वर भगवंताचे हे जागृत देवस्थान असल्याने मोठ्या श्रद्धेने भाविक नवसपूर्तीसाठी महाशिवरात्रीच्या पर्वकाळात गुड पेढे वाटून लोक नवस फेडत असतात. तर स्वतः प्रभू रामचंद्र पंचवटीत असताना त्यांचे उमराणे नगरीत वास्तव्य झाल्याने त्यांनी स्वतः रामेश्वराची विधिवत स्थापना केली. तेव्हापासून अनेक वर्षाची परंपरा या मंदिराला लाभली आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी या यात्रेला प्रारंभ होतो. उमराणेसह पंचक्रोशीतील नव्हे तर जिल्ह्यातून तसेच अनेक गावातून भाविक दर्शनाला येतात. महाशिवरात्रीच्या या शुभदिनी या यात्रेला सुरुवात होत असल्याचे गावकरी सांगतात. तर दुसऱ्या दिवशी या यात्रेत परिसरातील नागरिकांची संसार उपयोगी वस्तू, खेळणी व साहित्य खरेदीसाठी मोठी गर्दी दिसून येते. दरवर्षीप्रमाणे या यात्रेस बाहेरगावाहून येणारे व्यावसायिकही खेळणे पाळणे घेऊन दाखल झाले आहेत. 3 दिवसीय यात्रेची येथे मोठी वर्दळ सुरू आहे. महाशिवरात्रीच्या आदल्या दिवशी सांस्कृतिक कार्यक्रम म्हणजेच गॅदरिंगने सुरुवात केली जाते. तर शिवरात्रीच्या सायंकाळी समाज प्रबोधनकार निवृत्ती महाराज इंदुरीकर यांचे कीर्तन, तर दुसऱ्या दिवशी 12 गाड्या व रात्री मनोरंजनासाठी लोकनाट्य तमाशाचा फड दाखल होतो. तसेच तिसऱ्या दिवशी कुस्तीच्या दंगलीची झुंज रंगते. तर सायंकाळी ऑर्केस्ट्रा, लावणी फेम, करमणुकीचे विविध प्रकार तसेच पाळणे, खेळणे, मिठाईचे अनेक दुकानदाराची मोठी वर्दळ या यात्रेत पाहायला मिळते. परिसरातील व जिल्ह्यातून भाविक मोठ्या संख्येने या यात्रेत सहभागी होतात. या वेळी आदी कार्यक्रमाचे आयोजन प्रयोजन उमराणे ग्रामस्थांच्या सर्वांच्या उपस्थितीत केले जात असून अनेक प्रतिष्ठितांची दर्शनासाठी उपस्थिती लाभते. तर यात्रेसाठी देवळा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सार्थक नेहते यांच्या मार्गदर्शनातून कैलास गुजर, योगेश जामदार व त्यांच्या सहकारी वर्गाकडून या यात्रेसाठी चोख बंदोबस्त लावण्यात आलाय. S9TV न्यूजसाठी शरद पवार, चिंचवे.
जय हो जय हो शंकरा, आदिदेव शंकरा, तेरे जाप के बिना चले ये सांस किस तरह. जय हो जय हो शंकरा.
आदिदेव शंकरा के बिना तेरे जाप चले ये सांस किस तरह, चले ये सांस किस तरह। मेरा कर्म तू ही जाने क्या बुरा है क्या भला, तू ही जाने क्या बुरा है क्या भला।
आपण जर बघितलं तर या ठिकाणी मोठा महाशिवरात्रीचा पर्व आहे आणि त्या पर्वावरती अनेक भक्तगण या ठिकाणी येऊन दर्शन घेत आहेत रामेश्वराचं. या मोठा यात्रा उत्सव या ठिकाणी मानला जातो. नक्की कशा पद्धतीने या ठिकाणी कार्यक्रमाची जी रूपरेषा आहे आणि किती दिवस ही यात्रा चालणार आहे, काय नक्की सांगाल आपण?
आता उमराणे रामेश्वर यात्रा ही साधारणतः 4 दिवस आम्ही चालवतो. शिवरात्रीच्या आदल्या दिवशी या ठिकाणी लहान मुलांची गॅदरिंग होत असते आणि अतिशय सुंदर पद्धतीने ती गॅदरिंग, आता आम्हाला तो चौक कमी पडायला लागला. याच्यानंतर आज महाशिवरात्रीच्या पर्वावरती आता रथ मिरवणूक निघेल. सकाळपासून अभिषेक चालू आहे आणि आता रथ मिरवणूक झाल्यानंतर सायंकाळी 6 वाजता इंदुरीकर महाराजांचं कीर्तन राहील. उद्या याच ठिकाणी दुपारी 12 वाजता 12 गाड्या ओढल्या जातील. सायंकाळी परत करमणुकीचा कार्यक्रम म्हणून परंपरागत जो तमाशा असतो तो तमाशाचा कार्यक्रम होईल. आणि चौथ्या दिवशी की कुस्तींची दंगल असते चांगल्यापैकी आणि एकदम या जिल्ह्यातून लोक बाहेरूनही नगरकडनं सुद्धा पैलवान येतात आणि अतिशय चांगल्या पद्धतीने कुस्तींची दंगल होते. आणि सायंकाळी परत करमणुकीसाठी ऑर्केस्ट्राचा कार्यक्रम असतो आणि सगळ्या गावाचा परत आभार मानून आणि या कार्यक्रमाची सांगता होत असते.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.